आजच्या जेवणामध्ये आहे दही, चपाती आणि तर मित्रांनो, एक नंबर शूज आहे. होय बरं, काय प्राईस असेल याची? 2349. 2300. क्वालिटी आहे. 2349च्या याला. हा हा. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. सकाळचे वाजले आहे 6 आणि आलोय आपण workout ला. आज ॲप्स मारू आणि चला कनेक्ट राहा माझ्यासोबत. रोज सकाळी उठायचं, संध्याकाळी लवकर झोपायचं. बघा, हे एअरपोर्ट आहे. मित्रांनो, workout आपला झाला आहे. मित्रांनो, आंघोळ वगैरे झाली आहे आपली चकाचक. आता करूया नाश्ता. आजचा डाईट भिजवलेले मूग आणि बदाम. चला, आजच्या जेवणामध्ये आहे दही, चपाती आणि बटाट्याची भाजी. चला करूया जेवण. चला मित्रांनो, आलोय आपण अभ्यास केला. चला मित्रांनो, 10 वाजता आलतो आपण लॅबला. आता चाललोय मित्राला भेटायला चाललोय. तर तो मित्र आहे माझा वर्गमित्र, ज्या म्हणजे मी सोलापूरमध्ये आलतो ना फर्स्ट टाईम, 6वीला आलतो मी सोलापूरमध्ये, तेव्हापासून माझा मित्र अजून सोबत आहे. तर मित्रांनो, आलोय आपण आपल्या मित्राला भेटायला. चला त्याला भेटूया. RED CHIEF आहे, तर चला भेटूया त्याला. तर बघा, 60% ऑफ आहे, मस्त आहे. हे आपला मित्र आहे, प्रकारला मित्र. मग काय म्हणतो? अरे भारी आहे राव, मध्ये खतरनाक आहे. शूज वगैरे बरं आहे फंक्शनमध्ये ते घेण्यासाठी. अरे वा, 50% अप टू ऑफ, मस्त आहेत. वा, रनिंग शूज. तर मित्रांनो, एक नंबर शूज आहे. होय बरं, काय प्राईस असेल याची? 3200. तर मित्रांनो, एक नंबर शूज आहे, 3200चा आहे. बघूया, आपल्याला शूज पण घ्यायचा होता, बघू. मस्त आहे आयला. 30% ऑफ अप टू, मस्त आहे रे. आयला खतरनाक. बाय 3 गेट 10%. अच्छा, एक्स्ट्रा 10% ऑफ आहे ना एक्स्ट्रा तीन घेतले तर. आणि तसं किती डिस्काउंट आहे तसं घेतलं तर? एक घेतलं तर 40% प्लस 10.
थ्री घेतली की 60.
अच्छा अच्छा अच्छा, वा मस्त आहे. टी शर्ट, आपण टी शर्ट लवर आहे, जायला टी शर्ट दाखव आपल्याला. ते एक माझा मित्र आहे विकास म्हणून, त्यानं एकदा टी शर्ट बघितलं ना, घेतोय 100% इथलं. याला खतरनाक मस्त आहे रे, क्वालिटी आहे क्वालिटी. म्हणून तर प्राईस, काय प्राईस बघू दे, प्राईस बघू दे आधी.
त्याची प्राईस आहे 2349.
2300 क्वालिटी आहे, 2349 याला क्वालिटी आहे ना, खतरनाक.
रेट
Buy one get one free, get 40% off T shirt Red Chief. मस्त आहे मित्रांनो. बघा हे बेल्ट वगैरे बघू शकता, वॉलेट बघू शकता.
हे 60%मध्ये लागलं आहे, अप टू 60%.
अच्छा, ह्याच्यावर पण ऑफ आहे का?
वायलेट, हां, ह्याला पण आहे.
60%?
हां, हे वायलेटला पण आहे.
बापरे, आईला मला वाटलं याला ऑफ वगैरे काय नसेल, याला पण ऑफ आहे मित्रांनो.
आहे आहे.
बघू शकता प्युअर लेदर आहे, प्युअर लेदर.
Pure laser.
विषय नाही भाई, यावंच लागतं, कॉपी करायची नाही. तर मित्रांनो अजूनही आपला मित्र एक माहिती सांगतोय रेड चीफबद्दल, तर बघा ऐकून घ्या सगळी माहिती.
हॅलो, हा एक रेड चीफचा स्पोर्ट्स शूज आहे. खूप खूप सुंदर आहे आणि हे न्यू लॉन्च आर्टिकल आहे. ट्रॅकिंगसाठी पण चालेल, स्पोर्ट्ससाठी चालेल आणि रनिंग वॉकिंगसाठी सगळ्यासाठी चालून जाईल. न्यू लुकमध्ये त्यातले दोन कलर आहेत, वेगवेगळे पॅटर्न. एक वन हा एक पॅटर्न चांगल्या खालचं पूर्ण ग्रीप वगैरे व्यवस्थित आहे. आपण जे ट्रॅकिंग, हो, फक्त जरा कलर वेगळा फक्त.
अच्छा, सेम त्याच ह्याच्यामध्ये आहे का ते? बरं बरं बरं.
हो, पॅटर्न वेगळा आहे आणि ट्रॅकिंगसाठी पण चालेल, म्हणजे बायकिंग जे करणार आहेत त्यांच्यासाठी पण चालून जाईल.
अच्छा अच्छा अच्छा. अजून नवीन ॲड कोणतं कोणतं आहे दाखवा की मला.
जसं आता त्यामध्ये नवीन एक हा एक आहे, नवीन एक आता विकी कौशलमध्ये लॉन्च झालं आहे.
हां हां हां.
हा पण नवीन लॉन्च आहे, सेमी फॉर्मल प्लस कॅज्युअलच्या हिशोबाने मिळून जातो तुम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा. ते आल्या आल्या मी बघितलं, हे शूज मला दिसला, त्यामुळे मी इथंच आलो डायरेक्ट. <laughs> कारण कसं आहे ते आम्हाला माहिती आहे, मी रनिंग वगैरे करतो, त्यासाठी आम्हाला ते माहीत आहे की हां, ते बघून डायरेक्ट आम्हाला ओळखू येतं.
त्यासाठी आणि त्या संदर्भात हा एक शूज आहे, हा पण न्यू लॉन्च आर्टिकल आहे.
हां हां हां. लेदर आहे ना पूर्ण हे प्युअर?
हो, पूर्णपणे जेन्युइन, 100% जेन्युइन लेदरमध्ये येत आहे.
बाहेर जे घेतात लोकलला ते सगळे फसवेगिरी आहेत ना ते.
फर्स्ट आणि हे जे जेल सोल आहे, पायाला एक्स्ट्रा कुशन, स्पेसेबल जीन्स.
आणि अजून एक मित्रांनो, अजून एक मी नोटीस केलं आहे, ह्यांच्या बघा स्टाफच्या पण सगळ्यांच्या पायामध्ये ना पूर्ण ते शूज आहेत लेदरचे.
आणि हा हे बेसिक ट्रॅकिंगसाठी हे शूज लॉन्च केलेला आहे.
हां हां हां.
जे कसं बूट टाईप असतो, जे चालताना वगैरे ट्रॅक, जे डोंगरावर आपण जे जातो त्या हिशोबाने ग्रीपच्या हिशोबाने म्हणा दिलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
पूर्ण ग्रीप असते आणि हे बूट टाईप चालताना फोल्डिंग वगैरे नाही हो, पायाला बॅलन्स यावं त्या हिशोबाने दिलं. हा, आता हे कसं ते आपल्या क्रॉक्समध्ये लॉन्च केले. हे पण घरचे क्रॉक्स आपल्याकडे नाही, पण आता एक न्यू लॉन्च केले.
न्यू ॲड आहे का हे?
हो, नाही आवडलं त्या RCच्या नावाने लॉन्च केलं, RC.
बरं बरं बरं. RC.
यामध्ये क्रॉक्समध्ये पण आहे. परत
अच्छा, हे काय ओल्ड मॉडेल आहे, पण हे नवीन नवीन न्यू ॲड आहे ना हे?
नवीनमध्ये ते एक आहे. परत हा एक सँडलमध्ये पण लॉन्च केलं आहे की वॉटरप्रूफच्या ह्याच्यामध्ये.
अच्छा, वॉटरप्रूफ.
हो, वॉटरप्रूफ रेड चीफमध्ये.
हे घसरणार नाही का असं काय?
नाही नाही, लाईट वेटमध्ये पण केलं ते पण.
बरं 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 आपल्याला आपल्या सोलापूरमध्ये.
आपल्या सोलापूर 2018 6/6/2018ला हे लॉन्च केलेलं आहे. आपल्या सोलापूर महाराष्ट्राचा पहिला स्टोर आहे की कंपनी ऑपरेट शोरूम आहे.
हां हां हां
2018पासून आतापर्यंत कंटिन्यू चालू आहे. परफॉर्मन्स पण चांगला आहे, एकदम 100% आहे. भेटतो.
हां. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेड इन इंडिया आहे.
Made in India.
हां, बाहेरची कंपनी काहीच नाही, मेड इन इंडिया आहे, त्यामुळे आपण विश्वास ठेवू शकतो याच्यावर.
ही मॅन्युफॅक्चरिंग उत्तर प्रदेश, कानपूर हे एक गुंटी एक असे गाव आहे, त्या गावामध्ये आपलं मोठं वेअरहाऊस आहे, त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग होते.
हां हां हां. अच्छा, तर मित्रांनो प्राऊड आहे मेड इन इंडिया असल्यामुळं, त्यामुळं क्वालिटी आहे. हे शर्ट मस्त वाटलं, हे आर्मीमध्ये मस्त शर्ट आहे हे.
हे मिलिटरी शर्ट
हां, तो मार्कोस खतरनाकच आहे.
रेड चीफचा आहे,
शर्ट मस्त आहे.
फुलमध्ये.
मस्त आहे. चल, धन्यवाद सांगितल्याबद्दल. यायला भारी वाटलं इथं 100% इथं शॉपिंग. आता ते शूज माझ्या डोक्यात बसले, ते रनिंग शूज गेले असते. इथं आता वडापाव खायला कॉर्नर क्रंचचा वडापाव खाऊ. बुलेटचा ओल्ड मॉडेल, वा, राजदूत आहे. हा हा, कॉर्नर क्रंच सोलापूर. आपल्या मित्राला भेटून आलोय हनुमान मंदिरला, कारण आज शनिवार असल्यामुळं हनुमान चालीसा आहे. चला मित्रांनो, हनुमान मंदिरमधून आलोय आपण, हनुमान चालीसा झाली, चाललोय आता घरी. जाऊया जेवण करून झोपून. अजून एडिटिंग करायचं मित्रांनो, एडिटिंगला 2 तास तरी लागतील मला. चला, ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असलं तर. चला बाय, जय महाराष्ट्र.